Read, think, digest and make it an integral part of your life. पुस्तक परिचय चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ज्या पुस्तकाचा परिचय करून देणार आहे त्या पुस्तकाचं नाव आहे टिनेजरच्या मनात. बालमानसशास्त्रज्ञ डॉक्टर श्रुती पानसे यांनी वयात आलेल्या मुलांच्या पालकांसाठी लिहिलेलं हे एक पुस्तक आहे. टीन एज म्हणजे थर्टीन ते नाईन्टीन हा कालखंड, पण आजकाल हे वय खाली येऊन आठ ते नऊ वर्षापासूनच मुलं वयात येत आहेत, मोठी होत आहेत. ज्यावेळी मुलं वयात येतात त्यावेळी शरीरातले बदल आपल्याला दिसतात, पण मनामधले मानसिक आणि भावनिक बदल जे आहेत ते आपल्याला दिसून येत नाहीत आणि त्यामुळे प्रत्येक कुटुंबामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. या समस्यांना कसं सामोरं जायचं किंवा मेंदूच्या विकासासाठी काय केलं पाहिजे ते या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे जरी जुलाईचे दिवस असतील तरी सुद्धा पालकांच्या पोटात गोळा आणण्याचेच हे दिवस असतात. आमच्या वेळी असं नव्हतं असं म्हणून दुःखी होऊन समस्या सुटत नाही. कुमारावस्थेमध्ये ज्यावेळी मुलं असतील त्यावेळी पालकांनी कसं वागलं पाहिजे हे या पुस्तकात सांगितलेलं आहे आणि त्यातील महत्त्वाचे पाच मुद्दे आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. नंबर एक, संवाद. कुटुंबामधला संवाद कमी होत चाललेला आहे. आई वडील दोघं नोकरी करत असल्यामुळे मुलांना जो वेळ द्यायला पाहिजे तो त्यांच्याकडे नाही आणि त्यामुळे कुटुंबातला संवाद कमी झालेला आहे. मुलांना जे काही बोलायचे आहे ते ऐकून घेण्यासाठी पालकांना वेळ नाही आणि त्यामुळे मुलं मोबाईलचा जास्त वापर करत आहेत. कुटुंबातील लोकांनी वेळ न दिल्यामुळे ही मुलं जी आहेत ती समवयस्क मुलांशी मैत्री करून त्यांच्या समवेत राहण्याचा प्रयत्न करतात आणि त्यामुळे त्यातून जास्त समस्या निर्माण होतात. या उलट जर कुटुंबातील संवाद प्रेमाचा असेल तर मुलं बाहेर जास्त राहणार नाहीत आणि कुटुंबातून प्रेम मिळाल्यानंतर बाकीच्या समस्या ज्या आहेत त्या नक्कीच कमी होतील. नंबर दोन, सवयी. लहान वयामध्ये मुलांना ज्या सवयी लागतील त्या आयुष्यभर त्यांना उपयोगी पडणार आहेत. पण आज आपण जर पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये एकच मूल असल्यामुळे मुलाचे अतिलाड होतात आणि कोणतंच काम मूल करत नाही. फक्त शाळा आणि अभ्यास हेच काम त्याला दिलं जातं आणि त्यामुळे इतर स्वतःची कामंसुद्धा मुलं करत नाहीत. या उलट पालकांनी मुलांना स्वतःची कामं स्वतः करायला शिकवलं पाहिजे, जेणेकरून भविष्यकाळामध्ये त्यांना कोणतीही अडचण येणार नाही. अनेक पालकांना असं वाटतं की आम्हाला खूप वाईट परिस्थितीमध्ये दिवस काढावे लागले तर आमच्या मुलांना ती परिस्थिती नको आणि त्यामुळे अतिलाड केले जातात. पण यासाठी एक उदाहरण महत्त्वाचं आपण लक्षात घेतलं पाहिजे. पूर्वीच्या काळी राजाचा मुलगा जरी असला तरी तो गुरुकुलमध्ये शिकायचा.
राजाच्या हाताखाली घरामध्ये किती नोकर असतात तरी सुद्धा त्याला शिक्षणासाठी गुरुकुलमध्येच पाठवलं जायचं, कारण त्याच्यातल्या सगळ्या क्षमतांचा विकास होऊन तो राजा बनण्यासाठी तयार झाला पाहिजे म्हणून गुरुकुलमध्ये शिक्षण त्याला दिलं जात होतं. आपणही आपल्या घरामध्ये आपल्या मुलांना चांगल्या सवयी कशा लागतील यासाठी प्रयत्न करणं जास्त गरजेचं आहे आणि त्यात ते प्रयत्न प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांसाठी केले पाहिजेत. नंबर तीन, जाणीव. कुमार अवस्था हे साहस करण्याचं वय आहे, पण हे साहस विधायक आहे की विघातक ही गोष्ट जास्त महत्त्वाची आहे. विधायक जर असेल तर पालकांना कोणतीच काळजी नसते, पण ते विघातक असू नये यासाठी आपण काय केलं पाहिजे? ते साहस जे आहे ते विघातक नसावं ही जाणीव पालक म्हणून निर्माण करणं हे आपलं काम आहे. आजकाल मुलांना प्रत्येक गोष्ट सहजतेने मिळत असल्यामुळे आपल्याला जे काही मिळतं आहे त्याची त्यांना काहीच किंमत वाटत नाही. त्यामुळे आपण आपल्या देशामधली जी गरिबी आहे ती सुद्धा मुलांना सांगितली पाहिजे, प्रत्यक्ष भेटी देऊन ती दाखवली पाहिजे, तर त्यांच्यामध्ये ती जाणीव निर्माण होईल की आपल्याला खरंच खूप काही मिळालेलं आहे आणि आपल्या परिस्थितीचा आपण फायदा घेतला पाहिजे आणि काहीतरी वेगळं करण्याची जिद्द त्यांच्यामध्ये निर्माण होईल. नंबर चार, विश्वास. मुलांचा पालकांवर आणि पालकांचा मुलांवर विश्वास असणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यामुळे त्या मुलांच्या आयुष्यामध्ये एखादी समस्या निर्माण झाली किंवा कोणतीही अडचण आली तरी त्यांना असं वाटलं पाहिजे की ही गोष्ट मी पहिल्यांदा माझ्या आईवडिलांना जाऊन सांगीन आणि ते मला योग्य मार्ग यातून दाखवतील. या उलट आपण जर आजकाल बघितलं तर कोणतीही गोष्ट घडली तर मुलांना पहिली भीती जी असते ती आईवडिलांची, आणि त्यामुळं अनेक गोष्टी ते आईवडिलांपासून लपवतात. कुमारावस्थेमध्ये मुलांना मैत्री, प्रेम याचं आकर्षण जास्त वाटतं, पण त्यापेक्षाही आपल्या आयुष्यामध्ये आपलं करिअर आणि ध्येय महत्त्वाचं आहे ही जाणीव पालकांनी निर्माण करून द्यायला हवी. मुलं आणि पालक यांच्यामध्ये विश्वासाचं नातं निर्माण झालं तर अनेक समस्या कमी होतील. आई वडील मुलांना सतत सूचना देतात, या सूचना देण्यापेक्षा त्यांना समजून घेऊन त्या वयामध्ये जाऊन आपण त्या दृष्टीने जर विचार केला तर समस्या सोडवणं सोपं जातं. नंबर पाच, शिक्षा. योग्य वेळी पालकांनी आपल्या मुलांसाठी कठोर होणं तेवढंच महत्त्वाचं आहे, पण कठोर होणं म्हणजे शारीरिक शिक्षा करणं असं अजिबात नाही. आतापर्यंत अनेक वेळा सांगितलेलं आहे की जी काही पालकत्वाची पुस्तकं वाचली त्या प्रत्येक पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे की मुलांना शारीरिक शिक्षा कधीच करू नका. शारीरिक शिक्षा हा शॉर्टकट आहे आणि तो मनापर्यंत पोहोचणारा लॉंगकट आहे, जे शारीरिक शिक्षेचा म्हणावा तेवढा परिणाम मुलांवर होत नाही. तर शारीरिक शिक्षा केल्यामुळे मुलांच्या मनामध्ये पालकांविषयी अनादर निर्माण होतो. या उलट आपली मुलं ही आपली आहेत म्हणून समजून सांगणं जास्त सोयीस्कर ठरेल. मुलांना मोठं झाल्यासारखं वाटणं हे साहजिकच आहे. गरज आहे ती पालकांनी लहान होण्याची. पालकांनी नेहमी पालकत्वाच्या चष्म्यातून न पाहता मुलांच्या फुलपाखरी नजरेतून जर पाहिलं तर अनेक समस्या सुटायला मदत होईल. प्रेम, शिस्त, कठोरपणा या सगळ्यांचा समतोल साधून जर आपण वेळीच एक टाका घातला तर पुढचे टाके घालावे लागणार नाहीत. पुस्तकाच्या शेवटी खलील जिब्रान यांनी जे सांगितलेलं वाक्य आहे त्याचा उल्लेख केलेला आहे की मुलं म्हणजे धनुष्यातून सोडलेला बाण आहे आणि तो बाण योग्य दिशेने जावा म्हणून प्रयत्न करणं, त्याला खतपाणी घालणं हे पालक म्हणून आपलं काम आहे. ते काम आपण प्रामाणिकपणे करणं जास्त गरजेचं आहे आणि हे प्रयत्न करून सुद्धा आजच्या काळामध्ये तुम्हाला फळ मिळेल असं आपण सांगू शकत नाही, कारण वातावरणाचा प्रभाव मुलांच्यावर जास्त होतो आणि त्यातच मुलांच्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे वेळे अगोदर त्यांना सगळीच माहिती एका क्लिकमध्ये उपलब्ध झाली आहे आणि त्यामुळेच सगळ्या समस्या अधिकाधिक निर्माण झाल्या आहेत. एक पालक म्हणून आपल्या मुलांना वाढवताना येणाऱ्या समस्या ज्या आहेत त्यांना कसं सामोरं जायला पाहिजे हे अनेक उदाहरणांच्या साह्याने डॉक्टर श्रुती पानसे यांनी टिनेजरच्या मनात या पुस्तकामध्ये सांगितलेलं आहे. ज्यांची मुलं कुमारावस्थेमध्ये आहेत त्यांनी नक्की वाचावं असं हे पुस्तक टीनेजर्सच्या मनात.